फवारणी आणि आज हे पाई कॅन भरली आपण बॅरलमधून आणि बॅरलमधून ही कॅनी लवकर याच्यात खाली कशी करायची, तर अशी न करता ही कॅन काय करायची आपल्याला घुमवून घ्यायची, पण दोन हात लागतील त्यासाठी आता काही घुमवू नाही शकत आपण. हे बा असं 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 असं, हे बा कशी अशी गोल गोल घुमवल्यानं नंतर पाणी लवकर पडते. हे बा अशी गोल गोल घुमवून घ्यायची. आता डबल पाहू आपण एकदा. कॅने ही कॅन आपल्याला काढणं आहे यातून आणि कॅन काय करायची, अशी गोल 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 घुमवून घ्यायची, म्हणजे पाणी टाकलं येईन आपल्याला. हे बा सगळ्यात पहिले असं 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 गोल गोल घुमवून घ्यायची आणि हे अशी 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 एका हातानं वर भरला आपला. आता आपण आता सध्या फवारणी चालू आहे आपल्या शेतात. हे बा फवारणी झाल्यानंतर आता व्हिडिओ बनवूया आपण. तर सगळ्यात पहिलं नंतर आता औषध बनवणं आहे, त्यासाठी हा हंडा घेऊन जाऊ पहिला. तर हे सगळ्या साखरेचा डबा आहे, अमोनियम सल्फेट. तर ही आहे अमोनियम सल्फेटची पावडर जी आपण या याच्यात बनवेल आहे बाटलीमध्ये. आणि याच्यात आपण आता अमोनियम सल्फेट घेऊ थोडं. तर चला अमोनियम सल्फेट घेऊ. अमोनियम सल्फेट आलं आता, मला पण जीवारच येतं आहे. हां, तर थोडं कमी करू. हे किती झालं, थोडं कमी करू. ओके, थोडं झालं कमी. आता आत्ता भरून घेतलं. आता आपल्याला टाकायचं आहे काय, शाकेत हर्बिसाईड आणि हे लॅम्बडा. तर चला टाकूया आता हळूहळू. तर हे आहे शाकेत हर्बिसाईड, हे टाकू आता आपण. 1 2 3. आता हे शाकेत टाकणं लावलं आपण, भरला. आता असे दोन झाकणं टाकायचे आपल्याला लगातार. हे झाकण आता टाकून देऊ याच्यात. हे टाकलं शाकेतचं झाकण एक, हे पा. आणि एक आता आपल्याला टाकायचं आहे डबल शाकेतचं. आणि ही पावडर आहे, ही लॅम्बडाची पावडर याच्यात टाकून देऊ सध्याची स्प्रिंकलरमध्ये. आणि डबल एक शाकेतचं भरायचं आपल्याला. तर हे भरणं चालू आहे. हे पा भरलं, आता दुसरं भरलं आणि दुसरं पण टाकायचं आहे आपल्याला हळूहळू हळूहळू पाण्यात. आणि आता एक शेवटचं राहिलं आहे ते म्हणजे लॅम्बडा. लॅम्बडा 20 ml टाकायचं आहे आपल्याला टी गाटाचं. चला चला तर टाकूया आता, खोलूया याला पहिलं, खुलते का नाही. तर हे 20 ml भरलं आपण. चला उचलू आता याले. हे देऊ टाकून. हां, आता टाकलं, आता सर्व टाकलं. टाकल्यानंतर आता आता आपण हे बा फवारणी चालू आहे आपल्या शेतात, हर्बिसाईडवर फवारणी चालू आहे पूर्णतः. हे पा तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला पाणी भरायचं आहे याच्यात, या याच्यात आणि हंड्यात पाणी भरणं आहे. हे जे आपण टाकलेलं औषध आता इथं ठेवू. हे झालं औषध तयार. आता पाण्याकडे चला.
चला आता पाणी भरून घेऊ. चला, हा हंडा आहे आपला, हंडा उचलला आणि आता आता टाकीकडे जाऊ त्या समोरच्या. तर ती टाकी आहे समोर, आपल्याला जाणं आहे पटकन. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले हळूहळू हळूहळू सोयाबीनमधून जाणं लागेल. त्यासाठी आपण आता पाहूया लाईन आहे का नाही, कारण आपल्याला बॅरल पण भरायचं आहे पाण्याने. हे पहा, इथं आता मी मस्त एक हे ठेवलं होतं इथं. बरं, त्या कॅननं पाणी भरून घेऊ आपण. इथं बकेट भरेले. हे पहा, आता हे बकेटमध्ये पाणी आहे, बॅरलमध्ये बी पाणी आहे आपल्या. हे पहा, बकेट आणि बॅरल दोन्ही भरेले. आणि त्यानंतर ही कॅन, तर कॅननं पाणी घेऊन टाकू आपण याच्यात. तर कॅन पहिले डुबावं लागेल आपल्याला. तर कॅन डुबवली आपण माती सगळं, थोडी माती पण होती तिला. तर ही डुबू राहिली आता, एकदम फास्ट डुबत नाही पाणी. बुडबुड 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 एका एका मिनिटात आता बुडते. त्यानंतर आपण पाहूच. मोबाईल ठेवून देऊ आता, पटाकसे भरले ते नाही, पटकन भरून घेऊ आता याला हे ड्रामामधून पटकन. आणि अशी गोल गोल हलवल्यानं लवकर पाणी खाली पडते. तुम्हाला दाखवतो एक डेमो. आता आपला 4 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. 4 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण बरेचसे होते की नाही हा व्हिडिओ. तर असा गोल गोल असं हलवून घ्यायचं, असं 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 असं. मग काय करतंय, लवकर पाणी पडतंय. तुम्हाला एका हातानं तर नाही हलवलं जाणार ते. एक असं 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 काही पडू नाही राहिलं, असं असं असं. हे पहा, असं गोल गोल हलवले ना, हे पहा असं बरोबर पाणी पडते त्यात. आता काही पडू नाही राहिलं ते, काहीतरी हुकलं आपलं काम. जाऊ द्या, हिच्यातलं जरा जरा का जरा पाणी हिच्यात टाकू आपण, त्यात गाळ नाही आला पाहिजे फक्त. जमलं काम. आता ही देऊ फेकून. आता आपण काय करणं आहे, सगळ्यात पहिले पाणी भरणे. पाणी भरायचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याकडे लाईनचा टाईम नाही आहे, कारण आपली लाईन कधी जाऊ शकते, 5-4 वाजले की. आणि 4 वाजायला आता बराचसा टाईम आहे, 15-20 मिनटं बाकी आहे. तर डबल एकदा भरून घेऊ आपण हे बॅरल, कारण आपल्याला भरपूर पाणी लागणार आहे. त्यासाठी भरपूर पाणी स्टोअर करणे बी महत्त्वाचं आहे. हे बघा, आता हिच्यात टाकू आपण गोल घुमू घुमू. चालू आहे पाणी टाकणं, पाणी भरते का नाही?
तर सध्या आता आपली बकेट जी आहे, मोबाईल पाण्यात पडत होता, त्याच्यावर थेंब पडला होता, त्यामुळं व्हिडिओ डिस्टर्ब झाला. तर चला डबल भरू, कारण पाणी आपल्याजवळ कमीत कमी टाईम राहिला आहे. पाणी भरून घेऊ आणि कमीत कमी 7 मिनिटाचा व्हिडिओ झाला पाहिजे आपला. पाणी काढणं महत्त्वाचं आहे आपल्याला याच्यात बॅरलमधून. आता एक फोन येतोय, हे पहा, टुडुडुक टुडुडुक. ती भरली आता आणि हे अर्धं झालं आहे. आणि हे आता आपण एक पळ पाणी निघतंय का नाही पाणी याच्यातून, हे असं गोल गोल फिरवलं लवकर पाणी निघतं याच्यातून. निघते का नाही पाणी याच्यात? तर चला आता आपला हा व्हिडिओ, आता आपण पाणी भरून घेऊ, कारण अर्धच पाणी राहिलं आहे. आणि पटकन बटन दाबू. बटन दाबणे फार गरजेचे आहे, बटन दाबणं. तर चला आता बटन गिटन दाबूया. फवारणीसाठी आपण लाईन आहे पण त्या वल्ला जाते आपला. चला बरं पटकन पाणी गुळणी मारली. हे पहा, पाणी आता चालूच होतं एका मिनिटात. हे पहा, पाणी आता चालू होईल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पाणी चालू झालं. आता आपल्याला काय करणं आहे, पाणी बंद करणं आहे लवकर. हे पहा पाणी आता, चला तर पाणी बंद करूया आता. आता आपण पटकन झटपट झटपट झटपट. चला तर आता बंद करू. झाली बंद मोटर. पाणी वाहिलं नसन असं वाढलं वाटते. तर चला पाहून घेऊ पाणी वाहिलं का राहिलं. पाणी भरलं भरपूर. हे काय गाळच गाळ, हे पहा गाळच गाळ इथं. तर चला आता आपल्याला काय करणं आहे, आपल्याला औषध बनवणं आहे. तर चला एकदा डुबून घेऊ याच्यात, बस ओके का. तर आता औषध बनवा इकडं निघूया. हे झालं आपलं काम. आता औषध बनवणं झालं की पुन्हा आपल्याला ते टाकी भरण्यासाठी पाणी नाही. त्याच्यातलं पहिलं सगळ्यात पहिलं त्या पिवळ्या बकेटला एक भरून घेऊया, नंतर त्यात शाकेट टाकू, त्यानंतर लॅम्बडा टाकू. असं 3 टाकणे द्रावण आपल्याला. सगळ्यात पहिलं हे पहा, हे एक भरून घेऊ. ॲमोनियम सल्फेट आहे आणि हे शाकेटचे 2 झाकणं टाकू हे, आणि हे एक 2 झाकणं टाकू आणि त्यानंतर आपला व्हिडिओ बंद करून टाकू. मग हे शाकेट, तर शाकेटचं एक टाकू आपण, झाकण टाकलं एक.
दुसरं झाकण. चला, आता तो पंप बंद झाला आहे. आता पटपट तिसरं बी झाकण किंवा लॅमडाचं झाकण तिसरं. चला, टाकू तिसरं झाकण. आता झालं औषध झालं आहे आपलं तयार. हे बाईक टाकलं, हे दोन. आता याचं झाकण लावायचं राहिलं का नाही, लावून देऊ झाकण आता. त्याच्या पहिले आपल्याला पाणी पोहोचू नाही तिथं. चला तर.